नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. Smart सिटीची वाटचाल करणाऱ्या जामनेर शहरात मात्र महावितरणाच्या कंत्राटी ठेकेदारांचा बेजबाबदार कारभार वठणीवर आलेला दिसून येत आहे. विद्युत चोरीचा प्रकार जास्त वाढल्याने शासनाकडून दरवर्षी यावर निर्बंध कसे लागेल याविषयी नेहमी नवीन नवीन कार्यप्रणाली शोधून शासनाकडून महावितरण राबवित असते. नागरिकांना न विचारता इलेक्ट्रॉनिक मीटर बसवले जाते, तर कधी न विचारता मीटरची चेकिंग केली जाते, तर कधी अवाढव्य बिल दिल्या जाते, नाहीतर विद्युत पुरवठा खंडित केला जातो. या सर्व बाबी राबवून देखील वीज चोरी केली जाते असे लक्षात आल्यावर गल्लीबोळात शहर
वायरी काटून टाकल्या, मग ते थांबले, ते बसले. मीटर कोणाचं आहे, काय आहे ते.
वायरी बी 100% कुठे शेतात दोन असेल त्यांना.
कोण इकडे?
ठेकेदारची
तेच ना, रोजंदारी भरली पहिले.
पण आपल्याला
ते काही बोगस काम ते.
एरियात लोक आम्हाला बोलता ना मग, आम्हाला एक याची खबर राहत नाही काही, काय करता झाले, कोण येता, कुठले येता आणि सांगता बी नाही बरं हे कोणी कोण आलंय, कोणाचं काय ठेकेदार.
सांगता बी नाही.
ते टीपी बाजू
बरे लोक बिचारे बोलायला जातात, त्यांच्यावर आरे रावीची भाषा करतात.
आता हे
टीपी बा किती काय बसली जमीन.
ती विचार त्या
मग आपण त्या सांगितलं, मी फोन लावून म्हणतो काही नाही. इकडे काय मारू?
कळले का?
काढले माझं शूटिंग.
मला टाकून द्यायची शूटिंग.
नाही, हे आता हे केबलच बंद करा.
माणसं काम करत.
सगळे ते.